समोरचे प्रेक्षक सावचित उभे राहा. आणि शिवान दीपक कदम यांचा सोन्या आणि हरण्या बिंजोरच्या गोलाचा मानकर त्यांच्याकडून 100चं बक्षीस. धन्यवाद. आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. आजचं भव्य दिव्य असं मैदान आणि या मैदानातील बिंजोरची महत्वपूर्ण गाडी सुटली पायथ्यावरून. समोरचे प्रेक्षक सावचित उभे राहा. कोण होतं बिंजोरचा मानकरी? सुंदर अशा गाड्या पालतायत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे. उजवीला मथुर पालतोय, मथुर सोबत सर्जे. इकडे बघा वादल आणि माईबे. कोण होतं बिंदोरचा मानकरी आणि निर्वाद वर्चस्व.